मी अनिल वामनराव शिंदे, बांधकाम व्यावसायिक असून Ecosun Energy या कंपनीवर माझे सुमारे 7-8 वर्षापासून व्यावसायिक संबंध आहेत. मुखई इथे माझी बागायत शेती आहे 16 एकर जवळ. तिथेही खूप मोठ्या प्रमाणात विजेचा प्रॉब्लेम होता. शेतीला उन्हाळ्यात पाणी कमी मिळायचं. तिथला जो शेतकरी होता त्याची सतत तक्रार असायची. पण 11 kVAचं मी सोलर सिस्टीम वॉटरची करून घेतली. ती पण प्रभावीपणे 7.5 HPचा पंप अत्यंत चांगल्या पद्धतीने चालतोय. ऑफग्रीड सिस्टीम पण तिथे करून घेतली 10 kVची. ती पण रात्री 1 एकरामध्ये लाईट म्हणजे क्रिकेट खेळतो त्या पद्धतीने लाईट असतो. अत्यंत चांगल्या पद्धतीने दोन्ही कार्यान्वित आहेत. कुलकर्णी हे अत्यंत सुस्वभावी आणि चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देणारी व्यक्ती आहे. मी सुमारे जवळ 7-8 बिल्डिंगचं वॉटर हिटिंग सोलर सिस्टीम त्यांच्याकडून करून घेतली. ती पण प्रभावीपणे आजपर्यंत चालू आहे. दिवसेंदिवस पॉवर जनरेशन पण अवघड होत चाललंय. त्यामुळे नैसर्गिक स्रोतातून वीज निर्माण होणं ही काळाची गरज आहे. त्याच्यावर पर्यावरणावर पण त्याचा फायदा होतो.